वळूयात मुंबई गोवा महामार्गाकडे. मुंबई गोवा महामार्गाची सुधारणा आता वेगात सुरू आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर कामाला गती मिळालेली आहे. मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था झाली होती आणि यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी देखील केली होती आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या आदेशानंतर कामाला गती मिळाली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाचे झालेल्या दुरावस्थेबाबत पाहणी दौरा केला आणि त्यानंतर हा रस्ता जो आहे तो सुस्थितीत येण्यासाठी प्रशासनाला आदेश दिले. त्या आदेशाची आता अंमलबजावणी होताना दिसत आहे. सध्या मी आहे मुंबई गोवा महामार्गावर. हे आपण हे दृश्य पाहू शकता की मुंबई गोवा महामार्गावर पावसाळ्यात प्रचंड प्रमाणात खड्डे पडले होते आणि या खड्ड्यातूनच प्रवास करावा लागत होता. मात्र मुख्यमंत्री यांनी केलेल्या पाहणी दौऱ्यानंतर प्रशासनाला सक्त आदेश देण्यात आलेले आहेत. गणपतीपूर्वी हा महामार्ग जो आहे तो सुस्थितीत झाला पाहिजे आणि या आदेशाची जी अंमलबजावणी आहे ती आता होताना दिसत आहे. खड्डे बुजवण्याचं किंवा नवीन रस्ता तयार करण्याचं जे काम आहे ते सध्या सुरू आहे. एकंदरीत काही दिवसातच आता गणेश उत्सवाला सुरुवात होईल आणि मोठ्या पद्धतीने मुंबईकर जे आहे ते आपापल्या गावात अर्थात कोकणात जातील. मात्र यावेळी जाताना त्यांना जो रस्ता आहे तो सुस्थितीत असल्याने प्रवास जो आहे तो सुखकर होईल यात मात्र शंका नाही. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.